त्या मतांच्या कोटानुसार आणि मग सेकंड राऊंड, जर सेकंड राऊंडला निवडणूक गेली, त्यातल्या काही तांत्रिक गोष्टी आहेत, काही बारकावे आहेत आणि त्या बारकाव्यांमध्ये कदाचित असं दिसून आलं आहे की काही काँग्रेसच्या मतांमध्ये कदाचित अजून ते त्याची काही पुष्टी झालेली नाही, हे मी स्पष्टपणे सांगू इच्छितो, कारण ही गुप्त मतदानाची प्रक्रिया आहे. म्हणून नेमकं कुठल्या पक्षाचे मतदान फुटलेलं आहे का, फुटलेलं आहे का, याच्यावर येणाऱ्या दिवसात त्या त्या पक्षाचे नेते शहानिशा करतील आणि मग जे काय असेल पुढील त्याच्या बाबतीतली कारवाई होईल. ठीक, जे काही घडलेलं आहे ही गुप्त मतदानाची प्रक्रिया आहे, म्हणून या गुप्त मतदानाच्या प्रक्रियेतनं येणाऱ्या काळात काय कसं घडलं हे कदाचित त्या त्या पक्षाच्या अंतर्गत नेत्यांनी त्याच्या पद्धतीनं काय असेल ती एक माहिती घ्यावी आणि पुढील काळात जे काय ते सत्य उघडकीस येईल.
कारवाईचे संकेत दिलेले आहेत काँग्रेसकडून.
नाही, आता बघू ना, मी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या दिवसात पहिलं नेमकं कुणी केलंय, कशासाठी केलंय, या सगळ्याच गोष्टीची शहानिशा झाली पाहिजे आणि एकदा ते सिद्ध झाल्यानंतर मग पुढे जे काय पक्षश्रेष्ठी ठरवतील ते ठरवतील.
काँग्रेस आणि शिवसेनेतले जर बघितलं.
शिवसेने शिवसेनेने जी काय उमेदवारी दिली ऐनवेळी त्याचीही अडचण झाली. मिलिंद नार्वेकरांना जी उमेदवारी उतरवलं रिंगणात त्यामुळे सगळ्या आघाडीचं गणित बिघडलं का?
नाही तसं नाही बघा, मी यावर बोलू इच्छित नाही, कारण विधान परिषदेच्या निवडणुकीत उमेदवार कोण असावेत याच्यात मला असं वाटतं की तिन्ही पक्षाच्या नेत्यांचे, वरिष्ठ नेत्यांची चर्चा झाली असावी आणि त्यातूनच उमेदवारी ह्या ह्या निवडणुकीच्या रिंगणात दिल्या गेल्या असाव्यात, म्हणून त्यावर मी आता बोलणं योग्य नाही.
सध्या.